महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
शाळेतील साफसफाईचे काम विद्यार्थ्यांना सांगून काम करण्यास प्रवृत्त करणाऱ्या ठेकेदारास व वर्ग शिक्षिकेवर गुन्हा दाखल. शाळेतील पडदे धुळीने माखले असता ते सफाई कर्मचाऱ्यांनी न काढता एका विद्यार्थ्याला काढण्यासाठी शिडीवर चढवण्यात आलं व शिडीवरून घसरून विद्यार्थी खाली कोसळला असता त्याचे दोन्ही हात फ्रॅक्चर झाल्याची घटना पिंपरी चिंचवड शहरातील थेरगाव येथील यशवंतराव चव्हाण प्राथमिक शाळा या ठिकाणी घडली आहे. सदर मुलगा थेरगाव हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असून त्याच्या दोन्ही हातांवर शस्त्रक्रिया करण्याचे डॉक्टरांनी सूचित केलं आहे. प्रथमेश शशिकांत कदम, वय वर्ष बारा, हा या शाळेत शिकत असून तो वर्गात वाचन करत असताना वर्ग शिक्षिका मुक्ता धोंगडे व सफाई कर्मचारी गणेश तांबे यांनी निष्काळजीपणाने व हायगईनं त्याला शाळेतील पडदा काढण्यासाठी शिडीवर चढण्याचे सांगितले व तो पाय घसरून शिडीवरून खाली पडल्यानं दोन्ही हात फ्रॅक्चर होऊन गंभीर जखमी होण्यास कारणीभूत ठरले. सदर घटना संबंधी शिवशक्ती सोशल फाउंडेशन संचलित स्पंदन बाल आश्रम यांनी फिर्याद घेऊन तात्काळ माहिती पोलिसांना कळवली. त्यासंबंधी पोलिसांनी माहिती घेत सदर घटनेचा तपशील पाहता दोषी वर्ग शिक्षिका व सफाई कर्मचारी यांच्यावर गुन्हा दाखल केलाय.
माझं नाव आकाश दत्तात्रय बारणे. मला काल अ, असं फोन आला होता की शाळेमध्ये एक अ, सातवीचा विद्यार्थी तो अनाथ आश्रमामध्ये शिकतो. तो काही कारणा मी काही काम करत असताना, मी स्वच्छतेचं काम करत असताना तो शिडीवरनं खाली पडला आणि त्याचे दोन्ही हात ते फ्रॅक्चर झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये रॉड टाकावं लागेल असं.
आली का?
कारवाई म्हणजे संबंधित जो कोणी होता तिथं, ज्याच्या माध्यमातून मी सफाई कर्मचारी असेल किंवा त्या शाळेचे शिक्षिका असेल, त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे.
हां, येस सर.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या मार्गदर्शनाखाली व आदेशाने आ, जो कोणी गरजू आहे व ज्याच्यावर काही अन्याय झाला आहे, आता इथं जो विद्यार्थी आहे त्याचे दोन्ही हात तुटलेले आहेत, तो अनाथ आहे, तो अनाथ आश्रमामध्ये राहतो, त्याचं या जगामध्ये कोणी नाही. तर मी महापालिकेचे आयुक्त आहे त्यांच्याकडे एकच मागणी करेन की त्याला काहीतरी तुम्ही नुकसान भरपाई काहीतरी हे मदत करावी, एवढीच अपेक्षा, माफक अपेक्षा. आम्हाला कोणावरतीही रोष नाही. फक्त जो विद्यार्थी आहे, जे काही झालं असेल, चुकून झालं असेल, काय झालं असेल, अपघात जो झाला आहे त्याला त्यांनी मदत करावी.